नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला पाच नंबर चौक सोनानगरच्या लोकेशनमध्ये खालच्या मजल्यावरती वन बी एच के आणि वरी वन बी एच के असा दोन मजलीचं रो हाऊस विक्रीसाठी आलेलं आहे. रेट जो आहे तो ऐंशी लाख रुपये. ज्यांना कुणाला हे रो हाऊस खरेदी करायचं त्यांनी लवकरात लवकर आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, नोंद करा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळेल. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकते हे फोर व्हीलर पार्किंगसाठी जागा आहे. खालच्या मजल्यावर एक हॉल किचन बेड आहे आणि वरच्या मजल्यावरती एक मास्टर बेडरूम आहे आणि वन आर के आहे. तर ज्यांना कुणाला हे प्रॉपर्टी पाहायचं असेल त्यांनी ऑफिसला नक्की व्हिजिट करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. समोरच्या बाजूला बघू शकते एक या ठिकाणी हा हॉल आहे. हॉलला लागून किचन रूम आहे आणि खालच्या साईडला फोर व्हीलर पार्किंग आहे. समोरच्या बाजूला बघू शकताय संपूर्ण पी ओ पी केलेली आहे आणि वरच्या साईडला तुम्ही रेंटनं देऊ शकता. वन आर के वरच्या बाजूला रेंटनं देण्यासाठी आहे आणि एक मास्टर बेडरूम आहे आणि खाली एक hall kitchen bed with parking separate bore आहे. आठशे स्क्वेअर फुटामध्ये डब डबल मजली बांधकाम आहे. जवळपास सतराशे पन्नास स्क्वेअर फूटचं हे बांधकाम आहे. पाच नंबर चौक मेन रोडपासून एक पाचशे मीटर अंतरावरती हे प्रॉपर्टी आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. धन्यवाद.